जब सारा विपक्ष एक हो जाये तब समझो राजा ईमानदार है. मित्र हो, राजकारणामध्ये कोण कोणाची कशी हुजरेगिरी करील हे अजिबात सांगता येत नाही. बघा, पक्ष कुठला सुद्धा असू द्या, वरिष्ठ नेत्यांना मुजरे करण्याची स्पर्धा लागलेली असते या हुजरेबाज मंडळींची. अर्थात हे सगळं स्वार्थासाठी असतं, काहीतरी पदरात पाडून घेण्यासाठी असतं आणि तसं पाहिलं तर हे सगळ्यालाच कळत सुद्धा असतं, पण तरी सुद्धा हे सगळं चालत असतं. वरिष्ठ नेत्यांना बघा, अलीकडं तर काय म्हणजे विष्णूचा अवतार सुद्धा म्हटलं गेलं, देवाची उपमा थेट माणसाला राजकारणातल्या. आता बघा, पुन्हा अशाच एका विषयावरून भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरेची शिवसेना यांच्यामध्ये शब्दाचं एक मोठं युद्ध सुरू झालं. काय झालं, भाजपाचे नेते आणि कॅबिनेट मंत्री आशिष शेलार यांनी एक ट्विट केलं, जब सारा विपक्ष एक हो जाये तब समझो राजा ईमानदार है, असं शेलार यांनी म्हटलं. अर्थात हे म्हणताना त्यांनी कुठला संदर्भ दिलेला नाही, पण देवेंद्र फडणवीस इमानदार आहेत हे सांगण्याचा त्यांचा हा प्रयत्न तो अगदी उघड दिसला. देवेंद्र फडणवीस यांना कोणी इमानदार म्हणतोय म्हटल्यावर उद्धव ठाकरे यांची शिवसेना गप्प कशी बसेल बरं? आणि मग त्यातल्या त्यात सुषमाताई अंधारे, बघा, त्यांनी एक फोटो ट्विट केला आणि मुजरेबाज हुजऱ्याची तोंड बंद केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूला उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे, माजी मुख्यमंत्री आणि राज्यसभा खासदार अशोक चव्हाण, माजी मुख्यमंत्री आणि लोकसभा खासदार नारायण राणे, मंत्री छगन भुजबळ आणि माजी केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेल असे विरोधी पक्षातून आलेले किंवा युती केलेल्या पक्षातील नेते असलेला फोटो सुषमा अंधारे यांनी शेअर केला. विशेष म्हणजे यापैकी बहुतेकावर भाजपाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी भ्रष्टाचाराचे उघड उघड आरोप केलेले होते. ते आज भाजपासोबत. हाच धागा पकडत सुषमा अंधारे यांनी कडक ताशेरे ओढले. त्याचबरोबर विरोधी पक्ष या शब्दाशी फोटोतील व्यक्तींना लाल वर्तुळानं तर इमानदार राजा या शब्दाला देवेंद्र फडणवीस यांच्या फोटोभोवती पिवळं वर्तुळ करून जोडलेलं आहे. या फोटोसोबत सुषमा अंधारे यांनी म्हटलं, तुमच्या फाजील आत्मविश्वासाला खरंच दाद दिली पाहिजे. गेल्या पाच दहा वर्षात ज्यांच्या ज्यांच्यावर H D video specialist Kirit Somaiya यांनी खून, बलात्कार, दरोडे, भ्रष्टाचार, ईडीग्रस्त, घोटाळेबाज, चक्की पिसिंग, देशद्रोही अशा प्रकारचे आरोप लावले, ते सगळेच्या सगळे आजच्या घडीला तुमच्या अडचणीला आहेत.
याला तुमच्या भाषेमध्ये इमानदारी म्हणतात का, असा प्रश्न अंधारे यांनी विचारला. आशिष शेलार, उठा, जागे व्हा, आरशात स्वतःकडे बघून स्वतःशी प्रामाणिक उत्तर शोधा, असा तिरकस बाण सुद्धा अंधारे यांनी नेम धरून या शेलारावर सोडलाय. अवघ्या काही ओळीतच बघा सुषमा अंधारे यांनी इमानदार राजाला आरसा दाखवला. <laughs> मित्रांनो, आपला राजा खरंच इमानदार आहे का हो? तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.